हे असं चालू राहिलं ना, मी घर सोडून जाईल, अगोदरच सांगते.
अभ्यास करायचा असेल ना.
लकी.
उद्या आम्ही चाललोय बाकी माहिती.
यहाँ पर अभिषेक जो वीडियो बनाते।
मम्मी लाव पप्पांना फोन.
तू बोलायचं आधीच सांगते.
काय सांगशील?
मी नाही, मी बोलेल ह्या ऐकत नाही माझं, ह्या जात आहेत कळसुबाईला.
आता कुठे चाललंय? Hello guys, welcome back to my YouTube channel sanuusolase vlogs. तर आज बऱ्याच दिवसातून आपल्याला नवीन व्हिडिओ येतोय, तो म्हणजे prank व्हिडिओ असणार आहे, जो मी मम्मीवर करणार आहे. घर सोडून जाण्याचं prank. बघूयात आता कसं काय होतं व्हिडिओ. थोडी भीती वाटते कशी होते ना कशी नाही, prank सक्सेसफुल होतोय का नाही. सक्सेसफुल झालं तर मजा येईल, नाही झालं तर माझा प्लॅन फ्लॉप. आणि हा घर सोडून जाण्याचा टॉपिक मी का निवडला याच्या मागे पण एक रिझन आहे, कारण मम्मी मला कुठे ट्रेकिंगला वगैरे जाऊन देत नाही लवकर, तर मी न सांगता बऱ्याचदा गेलेली आहे, म्हणून मी हाच टॉपिक धरून भांडणार आहे. आणि मग त्यानंतर बॅग भरून मस्त घर सोडून देतो नाटक करूयात. बघ मम्मीचे रिॲक्शन काय होते, एकदम भारी असं prank होणार आहे. एंडपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा भरपूर, म्हणजे फॅमिली ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. आणि एक मेन गोष्ट, माझी ही पहिली मोठी prank व्हिडिओ आहे. या अगोदर मी अशी व्हिडिओ बनवली नाही आहे. छोटा prank केला होता मी फक्त एक मिनिटाच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, आणि तो माझा सक्सेसफुल झाला होता. आता हा वाला prank सक्सेसफुल होतो का नाही काय माहिती, बघूयात आता काय होते पुढे. खूप मजा येणार आहे, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. असं तडाखे धडाकेबाज prank होणार आहे आपला, आणि मम्मीची रिॲक्शन बघायला खूपच जास्त मजा येईल. चला भेटूयात पुढे.
सध्या पाणी नाही जाऊन डुबकी मारायला. ती बाईक घ्या खाली.
मला कंटाळा आलाय. काय हसते?
मग काय करू, कंटाळा आलाय तर.
चल ना कुठेतरी फिरायला.
रस्त्यावरून गाड्या असतात, चालत जायला नाही.
मम्मी, मग त्यातले पैसे आले तर आम्ही दोघी फिरायला जाऊ.
आणि पैसे आले तर आपण लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आपण याला जाऊ पार्लर मध्ये, केस मेकअप करू.
लग्नाची शॉपिंग नाही. तेच.
आपल्या इथे जायचं होतं ना, कोणतं तो
कळसुबाई.
नाही कळसुबाई नाही, दुसरा कोणता होता जायचं आपण?
कळसुबाई, कळसुबाई महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर आहे. त्याची उंची किती माहिती आहे का? सातशे तेरा किलोमीटर.
चल ना आपण पण जाऊ मग.
हम्म.
चल, आम्ही जाणार पण बरं होईल आता.
आपण जाऊ. म्हणजे आत्तापासून सुरुवात केली म्हणजे चार पाच वर्षामध्ये सगळे होतील आपले करून.
आणि पण हम्म. कोण कोणतं येतं?
हम्म, जाऊ ना मध्ये लास्ट पेपर संपला तेराला का जाऊ मग.
हम्म. जाऊ ना आम्ही, जाऊ ना तुझे
अरे वाढदिवसाच्या दिवशीच जाऊ.
कुठं?
कळसुबाई शिखरला.
पप्पांना विचारा.
काय नाही, आम्ही जाऊ, आम्हाला जायचं.
कळसुबाईला जाऊ आपण.
कुठं आला
पुण्याच्या इथे.
नाही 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 ग, जवळ आहे आपल्या इथून. कुठे माहिती आहे का तू? लोकेशन काहीतरी.
नाशिकच्या इथं.
हा तिकडेच कुठं तरी नाशिक नाशिकला.
शहापूर भागातून तसंच जायचे. लोणावळा खंडाळा घाटातून नाही.
तू येशील का मम्मी?
नाही जायचं.
घाटावर डोंगर चढायला पावसाळ्यात जायचं.
चल ना, चल ना मग. तुझं सुट्ट्यात ना उद्या परत जाऊ.
अभ्यास करू दे मला.
तू पेपर सुट्ट्यात ना तुला दोन दिवस.
दीदी, तुझे आता लगातार पेपर आहेत ना?
एक एक दिवस सुट्टी आहे ना, पण मला अभ्यास करू दे.
मग मग हिला पण शॉपिंगला कसं नाही, हिला अभ्यास करायला लागेल ना?
चल ना मग दोन दिवस जाऊ मग.
नको, अभ्यास करू दे मला.
हिला अभ्यास करायला लागेल, हिला शॉपिंगला कसं न्यायचा?
मी येणार नाही मध्ये शॉपिंगला तसं पण. मला माझे पेपर इम्पॉर्टंट आहेत. शॉपिंग काय कभी भी हो सकती है.
नाही ना ते
Oh my God, oh my.
चल ना मग उद्या परत जाऊ.
उद्या
मग तुला दोन तीन दिवस सुट्ट्यात ना मग परत.
एक दिवस आहे.
कधी पेपर आहे?
परवा मंगळवारी.
आज शनिवार, शनिवार रविवार सोमवार तीन दिवस आहेत ना.
आजचा दिवस संपला. उद्या उद्या सोमवार, हम्म, रविवार, सोमवार, मंगळवारी पेपर आहे ना. उद्या जायचा.
मग परवा अभ्यास करणार का?
लोकेशन बघा अगोदर कुठे, किती किलोमीटर आहे. बैठे बैठे क्या करे,
हा काय करते?
बघ किती लांब आहे.
करना है कुछ काम, चलो शुरू करते हैं ट्रैकिंग, लेके छुट्टियों का मजा.
मग
छुट्टियों का नाम.
अकोला डिस्ट्रिक्ट मध्ये पडतो तो.
हा.
हा इगतपुरी तिकडेच आहे म्हणजे.
इगतपुरी पास करून जायचे आपल्याला.
आतला की काळं व्हायला पहिला टाइम लागेल ना.
District proper.
Aniket. हा का
पप्पांना फोन करा.
तू करून सांग
पप्पा
काय नेहमी नेहमी सांग तुला, इकडे जायचं तिकडे जायचं. तू सांग ना.
तू माझं ऐकत नाही. पप्पा बोलतात तुला पोरी तुझ्या येता येत नाही. पोरी एवढ्याच शाणे आहेत ऐकायला.
जा कशाला पाहिजे का पोरं छोटं राहिलेत का? आम्ही आमचं जाऊ शकतो कुठं पण. चल तुला वाईट नको वाटेल म्हणून तुला विचारतो. त्यात पण तू बोलते पप्पांना विचारा म्हणजे काय आहे? नेहमी नेहमी विचारतो बॅग असलं काय, याला विचारा त्याला विचारा, म्हणजे आम्हाला मतच नाही का काही?
So cute. काय बोलू आता, मी बोलून बोलून थकले. मला ह्यांच्याशिवाय बोलायचं नाही. तिथं जायला बॅग बिग भरायची, निघायचा, मस्त जाऊन यायचा. जो होम नाही करायला बॅग.
लकी।
उद्या आम्ही चाललोय, बाकी मला माहित नाही.
आप अभिषेक के जो वीडियो बनाते हो?
नहीं। वीडियो देखता है मेरी?
हाँ, फॉलो भी किया मैंने।
अच्छा लक्की, मुझे एक बात बताओ, मैं ना तुम्हारे लिए एक गिफ्ट लेके आया हूँ।
जाऊ का नको बोल, जाऊ का नको?
जाऊ बोलली तुम्ही तुला जाऊन देणार आहे गे? नाही तर काही नेहमी नेहमीच आहे.
मुलं विचारच करायला जाऊ का नको.
एक बूढ़ी महिला दूर से अपने पोते को देख रही थी जो चैन से खाना खा रहा था, लेकिन जब पोते की नजर उस पर पड़ी तो उसने
बारीक नाही गेला तू विचारत बसायला. फक्त सांग सांगायचं असतो मी चाललीये.
हा, कॉल करताना बोला.
देखा कि उसकी दादी को हाथ की बीमारी के कारण खाने में परेशानी हो रही है।
हा, पप्पाला कॉल करायची काहीच गरज नाही मम्मी आता.
लड़के को याद आ गया बचपन का।
मला
काम होता है और अगर इसे जबरदस्ती एस्केलेटर पर चढ़ाकर लेकर जाने की कोशिश किया जाए तो ये बहुत ही।
तूच कॉल करून लावला जाऊ का नको? नेहमी नेहमीच आहे म्हणजे तुझं. गाईस, तर मी आता खाली मस्त ड्रामा करून आलेली आहे. मी पटापट बॅग भरते, बघूयात मम्मीची रिॲक्शन. मी ते बॅग काढली आहे, त्याच्यामध्ये पटकन कपडे टाकते माझी. सो मी माझी बॅग पॅक केली आहे. आता मस्त खाली जाऊन जायचं नाटक करूया, बघू मम्मीची रिॲक्शन करते. बॅग
हे असंच चालू राहिलं ना मी घर सोडून जाईल, अगोदरच सांगते.
अभ्यास करायचा असेल ना,
अभ्यास पण करून देत नाही मला तुम्ही.
जा कुठे जाणार घर सोडून. बघ कुठे जाते, पठावर जाऊन बसते, कुठे जाते.
A few moments later.
Video चालू ठेवलाय, त्याच्यावर अंदाज आलाय मला. काय डोक्याला ताप देता माझ्या.
हसूमध्ये आला. कधी बघितलं तू व्हिडिओ?
आता इथं बसल्या बसल्या बोलू असा का मोबाईल आहे म्हणून हिला पाठवली, तिने बघितला, बोलते मी चालू आहे कॅमेरा. मग बोललो हिने काय ठेवलं असेल, मगाशी बोलत होती फोन खराब झालाय, ठेवला असेल ऑन करून काहीतरी.
मम्मी तिचा पण फोन ठेवलाय असं. काय शपथ.
कॅमेरा
बरोबर चालला होता ना. मम्मी लाव पप्पांना फोन.
तू बोलायचा आधीच सांगते.
काय सांगशील?
मी नाही, मी बोलेल ह्या ऐकत नाही माझं, ह्या जात आहेत
आता कुठे चाललंय?
बाईला. मी अशीच सांगेन.
मम्मी मग अशी लगेच पप्पांना फोन लावायला निघली होती.
सांगायचं लावलेला.
मग बोलली का नाही? बोलायचं ना.
नको पण त्यांना वाईट वाटेल ना, ते माझ्या आधी भडकतील ते, म्हणून नाही काय केलं.
दीदी पण शांभर होते का माझ्यामध्ये.
मला नंतर समजला तिथे कॅमेरा पाहून, म्हणून ही गेली कॅमेरा बघितला, बोलते मम्मी कॅमेरा ऑन आहे, तर बोललो काही करत असेल. मगाशी बोलत होती दोघं जण मोबाईल खराब झाला म्हणून असेल काय.
किती म्हणजे गेम खेळतात.
मजा नाही आली पण ना,
आता तुला जाऊन द्यायची होती ना तुला आता.
इंटरेस्टिंग नाही झाला अजून prank. prank फेल गेलेला आहे. बॅग घेऊन परत जायला लागेल.
काम चाललंय
नाही भरले मग बघ.
भरून आणले. मला तर मेहनत केली कपडे घालायला.
Prank fail guys, prank fail केलेला आहे. मम्मीने बरोबर ओळखलं, माझा कॅमेरा बघितलं होतं तिने, त्यामुळे तिला समजलं. मस्तपैकी सगळं चाललं होतं. मस्त बॅग भरली होती मी आणि खाली गेलं तेव्हा मम्मी जेव्हा वरती आली ना बॅग भरायला, तेव्हा मम्मीला तो कॅमेरा समजला. <laughs> नो वाट. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.